ये तो बस शुरूवात है, आगे आगे देखिए होता है क्या. माढा लोकसभा मतदारसंघात सध्या असाच हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा पाहायला मिळतोय. माढा लोकसभा हा कधी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला तर कधी भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला भगदाड पाडत भाजपनं गेल्या वेळी इथं विजयी झेंडा लावला, पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय आणि बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे माढा मतदारसंघातली राजकीय गुंतागुंत पण तितकीच वाढली आहे. उमेदवार कोण असणार यापेक्षा उमेदवार कोणत्या पक्षाचा असणार यावरून सध्या संभ्रम आहे. त्यामुळे आत्ताच असं आहे तर पुढं कसं होणार? नाईक निंबाळकर, मोहिते पाटील, जानकर की आणखी कोणी? शेवटी माढ्यात पॉवरफुल कोण ठरणार आणि कुणाचा पत्ता गुल होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महायुती ते महाविकास आघाडी, माढा मतदारसंघात उमेदवार कोण असणार, कोणाला संधी मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं माढ्यात विजयी झेंडा कोण रोवणार हे बघण्याआधी माढा लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितं कशी आहेत त्यावर नजर टाकू. लोकसभेचा माढा मतदारसंघ हा 2009 साली अस्तित्वात आला. सोलापूर जिल्ह्यातील माढा, सांगोला, करमाळा आणि माळशिरस तर साताऱ्यातील माण आणि फलटण विधानसभा मतदारसंघाचा यामध्ये समावेश आहे. supriya sule या बारामतीतून उभा राहिल्यानंतर माढा मतदारसंघाच्या पहिल्या निवडणुकीत sharad pawar इथून विजयी झाले होते. दुसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन नेते आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि तेही विजयी झाले होते. तिसऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव करत भाजपचे ranjitsinh naik nimbalkar इथून खासदार झाले. 2019 मध्ये अनेक राजकीय घडामोडी घडल्या होत्या, त्यामुळे भाजपला इथं विजय मिळाला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार आता भाजप बरोबर आल्यानं माढा मतदारसंघात युतीची ताकद मात्र आता वाढली आहे. आता महायुतीबद्दलच आधी बोलायचं झालं तर माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराची चाचपणी सध्या सुरू झाली आहे. विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar, dhairyasheel mohite patil हे दोघं इच्छुक आहेत. महायुतीत माढा मतदारसंघावर भाजपचा दावा आहे, त्यामुळे सध्या तरी विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर हेच भाजपचे उमेदवार असतील असं मानलं जातंय. पण दुसरीकडे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आणि भाजपचे सोलापूर जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटीलही या जागेसाठी तयारीत आहेत. पण बघा, मोहिते पाटील आणि नाईक निंबाळकर यांचे राजकीय संबंध हे आता पूर्वीसारखे राहिलेले नाहीत. त्यामुळे रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली तरी विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे पुत्र हे नाईक निंबाळकरांना मदत करतील का याबद्दल शंकाच आहे. त्यात धैर्यशील मोहिते पाटलांना भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यास ते दुसरा डाव टाकू शकतात. आता तो कोणता, तर ते sharad pawar गटाचा मार्ग निवडू शकतात आणि असं झालं तर भाजपसाठी ही मात्र धोक्याची घंटा ठरू शकते.
आता माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची भाजपला साथ असणार आहे, तर माढ्याचे आमदार बबनराव शिंदे आणि करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे दोघं बंधू अजित पवार गटात असल्यानं भाजपला अर्थात विद्यमान खासदारांना मोठी रसद मिळू शकते. पण अजित पवार गटात असलेले विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनीही माढ्याची तयारी केली आहे. dhairyasheel mohite patil यांना भाजपनं माढा लोकसभा संघटक सरचिटणीसपदी नियुक्त केले. त्यांच्या कार्यकर्त्यांनी पुढील खासदार dhairyasheel mohite patil हेच असतील अशी चर्चा सुरू केली आहे. त्यामुळे माढामध्ये महायुतीतला पेच वाढलाय. आता महाविकास आघाडीबद्दल बोलायला गेलं तर ठाकरे गटाचे प्रवक्ते लक्ष्मण हाके यांचंही नाव प्रसार माध्यमातून सध्या पुढे येतंय. आधी रासपमध्ये असणारे लक्ष्मण हाके हे mahadev jankar यांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते. त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरेंनी त्यांना पक्षप्रवक्ते पदाची जबाबदारी दिली. शिवाय त्यांनी madha lok sabha मतदारसंघात आपला जनसंपर्कही आता वाढवलाय. आता महाविकास आघाडीनं ही जागा ठाकरे गटासाठी सोडली तर मतदार असणाऱ्या धनगर समाजाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी उद्धव ठाकरे लक्ष्मण हाके यांना बळ देणार का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. पण इथंही मोठा ट्विस्ट पाहायला मिळू शकतो. कारण आहे माढा मतदारसंघातून sharad pawar हे रासप नेते आणि माजी मंत्री mahadev jankar यांना पाठिंबा देण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. आता माढा लोकसभेतील सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. अशा वेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं भवितव्य कठीण मानलं जातंय. मात्र mahadev jankar यांना माढ्यातून उमेदवारी दिली तर चित्र बदलू शकतं. 2009 मध्ये जानकरांना इथं 1 लाखांपर्यंत मतं मिळाली होती. सध्या या मतदारसंघात रासपची ताकद वाढली आहे. जानकर यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा घेतला तर त्याचा त्रास भाजपला आणि इतर मतदारसंघातही होऊ शकतो. एकीकडे भाजप माढा मतदारसंघात धक्कातंत्र वापरून नवा उमेदवार रिंगणात उतरवू शकतो, तर दुसरीकडे धनगर वोट बँकेचा विचार करून sharad pawar हे mahadev जानकरांना संधी देऊ शकतात. आता उमेदवार जाहीर झाल्यानंतर इथलं चित्र स्पष्ट होईलच. पण तुम्हाला काय वाटतं, माढा मतदारसंघात कोणता पक्ष आपली ताकद सिद्ध करणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.